आज आम्ही गेलेलो साताऱ्यातल्या एका रहस्यमयी ठिकाणी आणि हे ठिकाण नक्की कुठं आहे चला तुम्हाला पण सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालेलो सातारपासून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या पाटेश्वर मंदिरात. आमची गाडी अर्ध्यात लावून आम्ही इथनं चालत निघालो. वाटेतच आपल्याला गणपती बाप्पांची रिद्धी सिद्धी सोबतची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या आवारात एक मोठी पुष्करणी सुद्धा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही मेन मंदिरात गेलो. मंदिराच्या आवारात असलेला नंदी एकदम सुबक आहे. आतमध्ये शंकरदेवांची मूर्ती आणि शिवलिंग आहे. मंदिरात अनेक देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. हे मंदिर पूर्णपणे दगडापासून बनवले. मंदिराच्या आवारात चौमुखी विष्णू आणि महिषासूर मर्दिनीची मूर्ती सुद्धा आहे. मंदिरातल्या शिवलिंगावर जलाभिषेक केल्यावर पाणी इथून बाहेर येतं. यानंतर आम्ही मठाच्या शेजारी असलेल्या कच्च्या वाटेने पुढे गेलो. पुढे पण आपल्याला अनेक गुफेत अशी शिवलिंग पाहायला मिळतात. तिथल्याच एका मंदिरात आपल्याला अग्निवृक्षाची मूर्ती पण पाहायला मिळते. सगळ्यात शेवट आणि खतरनाक म्हणजे वराडघर. इथंच आपल्याला शेकडो शिवलिंग बघायला मिळतात. सगळी शिवलिंग दगडी पाटावर बनवलेली असल्यामुळे या जागेला पाटेश्वर असं नाव देण्यात आलं. तर आजसाठी एवढंच. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.